आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेठरे खुर्द या ठिकाणी एक अतिशय मोठ्या सोहळ्यासाठी जमलेलो आहोत. आज आपण आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी, त्याचबरोबर आपल्या गावचे रहिवासी माननीय असलम मुल्ला साहेब, की जे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे जिल्ह्याचे आपले अध्यक्ष आहेत आणि त्यांनी जवळजवळ गेली बावीस वर्ष या पत्रकारितेमध्ये अतिशय अ, गौरवास्पद, भूषणावह, म्हणजे आपल्या गावासाठी असेल, जिल्ह्यासाठी असेल किंवा देशासाठी असेल असं म्हणूया आपण, की अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे आणि तिले त्यांनी केलेल्या ह्या कामगिरीची दखल अगदी देश पातळीवर सुद्धा घेण्यात आलेली आहे. दिल्लीपर्यंत, म्हणजे त्यांना आतापर्यंतचे अनेक पुरस्कार मिळाले असतील, स्थानिक असतील, जिल्ह्याचे असतील, राज्याचे असतील, पण हा दिल्लीचा एक भारताचा गौरव म्हणून भारत गौरव पुरस्कार मिळणं ही सुद्धा एक अतिशय उल्लेखनीय आणि अतिशय चांगली गोष्ट आहे आणि ते आपल्या शाळेसाठी, गावासाठी, जिल्ह्यासाठी नक्कीच अभिमानास्पद आहे. आणि त्यांनी तो मिळवलेला पुरस्कार आहे, त्याबद्दल मी आपल्या शाळेच्या वतीनं एक माजी विद्यार्थी म्हणून त्यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत आणि हार्दिक हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक मान्य देसाई सर यांना मी आपल्या शाळेच्या वतीनं त्यांचा सत्कार करावा असे मी सरांना विनंती करतो आणि त्यांनी तो स्वीकारावा असं मी मुल्ला साहेबांना विनंती करतो.